एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हिंदू संस्कृतीतला सर्वात मोठा योग आणि सर्वात मोठा उत्सव अर्थात mahakumbh mela प्रयागराजमध्ये पार पडतो. काल मध्यरात्री एका अफवेनंतर प्रयागराजमध्ये मौनी अमावस्येच्या मुहूर्तावर चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीत पंधरा पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. शाही स्नान करण्यासाठी आलेल्या भाविकांमध्ये एका अफवेनंतर काहीशी चेंगराचेंगरी झाली आणि त्यानंतर पंधरा पेक्षा अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मौनी अमावस्या या मुहूर्ताला हिंदू संस्कृतीत आणि सनातन धर्मामध्ये महत्वाचं स्थान आहे. हे दुसरं शाही स्नान होतं आणि या दुसऱ्या शाही स्नानाच्या संदर्भात शाही शाही स्नान करण्यासाठी कोट्यवधी भाविकांनी प्रयागराजमध्ये कालपासून गर्दी केलेली होती. पण मंडळी, या दुर्घटनेनंतर संपूर्ण समाजावर एक शोककळा पसरलेली आहे. कुंभमध्ये चेंगराचेंगरी होण्याची ही पहिली वेळ नाहीये आणि जिथे काल प्रयागराजमध्ये चेंगराचेंगरी झाली तिथेच यापूर्वी सुद्धा तीन वेळा कुंभमेळ्याच्याच वेळी आणि महत्वाचं म्हणजे मौनी अमावस्येच्या मुहूर्तावरच तीन वेळा चेंगराचेंगरी झाल्या. मौनी अमावस्येच्या मुहूर्तावर झालेल्या चेंगराचेंगरीत नेमकं काय घडलं पाहूयात ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी आज घडलेल्या घटनेबद्दल बोलूयात. रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास मध्यरात्री एक अफवा आली आणि पोल क्रमांक एकशे अठराच्या जवळपास तिथे झोपलेल्या व्यक्तींच्या याच्यातनं बॅरिगेट्स तोडून काही लोक मध्ये आले आणि त्यानंतर सगळीकडे अफरातफरीमध्ये काही स्त्रियांवर, झोपलेल्या व्यक्तींवर पाय पडून त्यांना तुडवून लोक पुढे गेले. काही ठिकाणी वाळूच्या खड्डे वाळू भरून बस बुजवल्यामुळे तिथे काही लोकांचा तिथे दम घोटला गेला आणि तिथे काही लोक मृत पावली, तर अनेक लोक तिथे जखमी झाली. कालच्या चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत पंधरा लोकांचा मृत्यू झाल्याचा असल्याचं सांगण्यात येत आहे. ऑफिशियल आकडा अजूनपर्यंत आला नसला तरी मृतांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. तर पन्नासहून अधिक जण जे आहेत ते या कालच्या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण हा झाला कुंभमेळ्यातली पहिली चेंगराचेंगरी जी आत्ता आत्ता झालेली आहे. पण यापूर्वी देखील मौनी अमावस्येच्या मुहूर्तावरच ज्यावेळी प्रयागराजमध्येच कुंभमेळा भरला होता त्यावेळी देखील अशीच एक चेंगराचेंगरी झालेली होती आणि ती झाली होती एकोणीसशे चोपन्न साली. तर तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न ला स्वतंत्र भारतातला पहिला कुंभमेळा हा एकोणीसशे चोपन्न साली पार पडला. तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्नचा तो दिवस होता. त्यावेळी मौनी अमावस्या होती. शाही स्नानासाठी संगम घाटावर, जिथे ही काल चेंगराचेंगरी घडली, त्याच संगम घाटावर लाखो भाविक आलेले होते आणि तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आहे त्यांच्या गाड्या ह्या त्रिवेणी घाटावरून तिकडून जात होत्या. शाही स्नानासाठी अनेक लोक आले होते आणि त्यांना पाहण्यासाठी, नेहरूंना आणि प्रसादांना पाहण्यासाठी लोकांनी बॅरिगेट तोडले आणि त्यानंतर त्या घाटावर, संगम घाटावर चेंगराचेंगरी झाली. ही चेंगराचेंगरी इतकी भयावह होती की या चेंगराचेंगरीमध्ये जवळपास आठशे ते एक हजार लोकांचा, भाविकांचा मृत्यू झाल्याचं बोलण्यात येत आहे. तिथे जर आपण पाहिलं, सकाळी दहा वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली होती. सुरुवातीला ही या ज्या सगळ्या गोष्टी होत्या यावर दाबून टाकण्याचा म्हणजे दाबून टाकण्याचा प्रयत्न झाला होता. पेपरवाल्यांकडे ह्या बातमी नव्हती, पण नंतर एका वृत्तपत्रवाला जो रिपोर्टर होता त्या रिपोर्टरने ही बातमी बाहेर काढली आणि त्यानंतर कळालं की तो आकडा होता आठशे ते हजार लोक यामध्ये मृत पावली होती आणि दोन हजाराहून अधिक भाविक जे आहे ते यामध्ये अ जखमी झाल्याची बातमी ती होती. तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न स्वतंत्र भारतातल्या पहिला कुंभमेळा जो इलाहाबाद, तत्कालीन इलाहाबाद आत्ताच्या प्रयागराजमध्ये घडला होता, तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न. त्यानंतर जी दुसरी याच शहरामध्ये पुन्हा एकदा कुंभमेळा घडला झाला तो दोन हजार तेरा साली. यावेळी सुद्धा मौनी अमावस्येचाच मुहूर्त होता. दहा फेब्रुवारी दोन हजार तेरा या दिवशी मौनी अमावस्या होती आणि तीन कोटीहून अधिक भाविक जे आहे ते याच संगम घाटावर त्यांनी शाही स्नान केलं आणि त्यानंतर स्नान करून ही लोक जी आहे स्टेशनकडे आपल्या गाड्यांनी निघायला निघाले स्टेशनमध्ये. तिथे पण सुद्धा या संदर्भात अनेकांना प्लॅटफॉर्म नंबर सहा या प्रयागराज इलाहाबाद जे रेल्वे स्टेशन आहे तिथे प्लॅटफॉर्म क्रमांक सहा समोरून अचानक ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज आला आणि तिथे लाखो लोक अचानक तिथे जमलेली होती या सगळ्या गोष्टींमध्ये आणि तिथे किंचाळ्यांच्या आवाजामधून पुन्हा एकदा चेंगराचेंगरी जी आहे ती सुरू झाली. तिथे मृतदेहांचे खच आणि त्या दरम्यान त्या चेंगराचेंगरी दरम्यान जवळपास छत्तीस लोकांचा मृत्यू जो आहे तो दोन हजार तेरा साली झालेला होता. त्यावेळी देखील मौनी अमावस्याच होती. तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा फेब्रुवारी दोन हजार तेराचा तो दिवस होता. दहा फेब्रुवारी दोन हजार तेरा, तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न आणि कालच्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस जानेवारी एकोणतीस जानेवारी माफ करा एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अशा तीन वेळा मौनी अमावस्येच्या मुहूर्तावरच कुंभमध्ये चेंगराचेंगरी झालेली होती आणि या तीनही वेळा कुंभ जो आहे तो प्रयागराजमध्ये झालेला होता. या तीन घटनांमध्ये मिळून जवळपास आठशे एक्कावन्न भाविकांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागला, तर हजारो भाविक या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झालेले होते. अनेक जण या कुंभमेळ्यापासून आपल्या आप-, नातेवाईकांपासून, आप्तेष्टांपासून दूर झाले असल्याचं आपण पाहिलेलं आहे. नेमकं मौनी अमावस्येच्याच दिवशी ह्या जी चेंगराचेंगरी काल घडली त्यामध्ये अनेकदा सांगण्यात येतं की प्रशासनाकडनं काही चुका झाल्या, कोणी म्हणतं अफवामुळे हे सगळं घडलं, काय घडलं, कशामुळे घडलं, यापेक्षा ज्या भविष्यातल्या घटना आहेत त्या कशा टाळता येतील यावर सध्या प्रशासन काम करतंय. प्रशासन या संदर्भात काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.